बैसली सभा शिव दरबार भरला, बैसली सभा शिव दरबार भरला, सृष्टीच्या या रक्षणाला भरला दरबार भरला, हो भरला दरबार भरला. बैसली सभा शिव दरबार भरला, बैसली सभा शिव दरबार भरला, सृष्टीच्या या रक्षणाला भरला दरबार भरला, हो भरला दरबार भरला.
भोलेनाथा, उपस्थित देवगणांना त्यांच्या कर्तृत्वानुसार त्यांच्या कार्याची विभागणी करून द्यावी.
होय भोलेनाथा.
विष्णुदेव, ब्रह्मदेव, तुमचे म्हणणे योग्य आहे. ब्रह्मदेवाच्या अथक प्रयत्नाने ह्या सृष्टीची निर्मिती झाली, या सृष्टीची उत्पत्ती झाली. या सृष्टीचे समतोल राखले पाहिजे आणि या सृष्टीचे रक्षण केलेच पाहिजे. उपस्थित देवगण हो, तुम्हाला या सभेत बोलवले आहे की प्रत्येकाच्या कार्याची त्यांची जाणीव करून देणार आहे. त्या कार्याचा तुम्ही स्वीकार करावा.
हे शिवशंभो, आपण दिलेले कार्य हे सृष्टीच्या उद्धारासाठी आहे, तरी आपण आपल्या कार्याची जाणीव करून द्यावी.
हे सूर्यदेव, तुला असे कार्य द्यावेसे वाटते की तू या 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 त्रिभुवनात प्रकाश निर्माण करावा. तुझ्या प्रकाशाने व तुझ्या तेजाने दिवस व रात्र हे कालमंत्र तयार होईल.
हे देव हो, आपण दिलेल्या कार्यासाठी तुम्हा तिन्ही देवांचा आशीर्वाद माझ्या शिरावर असू द्या.
तथास्तु. हे वायुदेव, तू वायू रूपात भ्रमण करावे. जीव वनस्पती यांना प्राणवायू सोडावा.
हो भोलेनाथा, तुम्ही जे कार्य दिलंय ते पार पाडण्यासाठी या तीन देवांचे आशीर्वाद शिरावर राहू द्या.
तथास्तु.
भोलेनाथा, त्रिलोकी जीवनाचे समतोल राखण्याचे कार्य आपण यमाच्या हाती द्यावे.
होय भोलेनाथा, ब्रह्मदेवांच्या मताशी मी सहमत आहे.
विष्णुदेव, ब्रह्मदेव, तुमचे म्हणणे योग्य आहे. या सृष्टीच्या उत्पन्न होणाऱ्या जीवजंतू यांचा समतोल राखणे गरजेचे आहे. यमा, तुला हे महत्वाचे मी कार्य देत आहे. या सृष्टीवर उत्पन्न होणाऱ्या जीवजंतू यांचे प्राण घेण्याचे हे कार्य तू पूर्णपणे पार पाडावे.
हे भोलेनाथा, तुम्ही दिलेल्या कार्याची मी पूर्णपणे अंमलबजावणी करेन, परंतु हा पाश केव्हा टाकावा हे कथित करा.
हे यमा, मानव जन्माला आला की त्याच्या आयुष्य सटवी येईल. त्याच्या इच्छित जगणं पूर्ण झालं की तो हा पाश टाक आणि त्याचे प्राण घे.
हे यमा, विष्णुदेवाचे म्हणणे योग्य आहे. या सृष्टीवर पाप पुण्य हे अखंडितपणे चालू राहणार आहे. प्रत्येकाच्या जर पापाची घडा भरला की त्याचे प्राण घे.
ठीक आहे भोलेनाथा, आपण दिलेल्या कार्याची पूर्णपणे अंमलबजावणी करेन. यासाठी मला पृथ्वीवर जाण्यासाठी आशीर्वाद द्या.
ठीक आहे, तथास्तु तथास्तु.
या 33 कोटी देवांनी मला पृथ्वीवरील सजीवांचे प्राण घेण्याचे वरदान दिले आहे, परंतु या इंद्रदेव या यमराजाच्या मनामध्ये वेगळाच ठाव आहे. तो म्हणजे पृथ्वी तली परिणाम न जाता त्या 33 कोटी देवांचा विनाश करायचा आहे, विनाश.
नारायण नारायण छंदमनी विठ्ठलाचा हा जीवा लागला, भक्तिभाव अंतरीचा हा मनी जागला. तुझ्यासाठी चंदनाचा देह झिजला, वैशवात माणुसकीचा देव पाहिला. विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला,
विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला,
जमानी
विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला.
विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला. तिन्ही देवांनी मिळून या सृष्टीची रचना केली आणि या रचलेल्या सृष्टीचे समतोल राखण्याचे कार्य देवांनी विभागून घेतली. पाहूया तर कोण किती आपल्या कार्यात तत्पर आहे. नारायण नारायण
या 33 कोटी देवाने माझ्यावर पृथ्वीवरील प्राण्यांचे प्राण घेण्याचे कार्य सोपवले आहे, परंतु या सूर्यपुत्र यमराजाच्या मनामध्ये वेगळाच ठाव आहे. तो म्हणजे प्रथम पृथ्वी तलीवर न जाता त्या 33 कोटी देवांचा नेस्तू नाबूद करायचे आहे त्यांना, नेस्तू नाबूद.
नारायण नारायण. अरे यमा, तेवढा अकरा विक्राळ का बरे?
अरे नारदा, मला या त्रैलोक्याचा राजा बनायचा आहे आणि त्यासाठी मला काय करावे लागेल ते तुम्ही कथित करा.
अरे यमा, स्वर्गलोकी इंद्र, वैकुंठी विष्णू, कैलासपती शंकर आणि ब्रह्मपुरी ब्रह्मदेव यांची राज्ये तू काबीज कर, मग तू झालास की त्रैलोक्याचा राजा. नारायण नारायण.
म्हणूनच नारदा, मी पहिली स्वारी त्या अमरावतीच्या इंद्रावरती करणार आहे आणि माझे पुढील कार्य सोपे होऊन जाईल.
ठीक आहे यम, अमरावती जाण्याआधी आपण इथून गेले पाहिजे. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
अंतिम वेळा एकलाच जाशी माझे माझे म्हणून, अंतिम वेळा एकलाच जाशी माझे माझे म्हणून, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
भक्ती कुणाची शक्ती कुणाची अंत कुणाचे कुणी जाणिले,
अंत कुणाचे कुणी जाणले, अंत कुणाचे कुणी जाणले.
मेल्यावरती रडतील सारे बुद्धी लागे दोरे, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
प्रथम त्या इंद्राचा
स्वारी देवेंद्राच्या या दरबारी आली, नारदाची स्वारी घोडा नाममुखी वाणी, मी गातो मधुर स्वरांनी गाणी, मी गातो मधुर स्वरांनी गाणी.
या दरबारी आली नारदाची स्वारी, देवेंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वरानी गाणी, मी गातो मधुर स्वरानी गाणी.
देवेंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी, देवेंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. गोड नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वरांनी गाणी, मी गातो मधुर स्वरांनी गाणी. नारायण नारायण. देवेंद्र चरणी या नारदाचा प्रणाम.
यावे यावे नारद मुनी, आज आपण एकाएकी इथे येण्याचे कारण फार काही कुशल मंगल तर आहे ना?
इंद्रदेवा, आपल्याला तर माहितीच आहे, आपल्या शिवदरबारात प्रत्येकाला कामे विभागून दिली होती आणि यमाने तर त्याच्या कार्याचा फारच मोठा अर्थ लावलाय. नारायण नारायण.
यमाला तर फार मोठं महत्वाचं काम दिलं होतं,
ते म्हणजे कोरतच ना.
पाहतो त्या यमाचा पराक्रम.
यम अमरावती येण्याआधी आपण इथून निघाले पाहिजे. ओ रखुमाईच्या सावळ्या श्रीहरी, ओ रखुमाईच्या सावळ्या श्रीहरी, उभा राहिला विटेवरी. ओ रखुमाईच्या सावळ्या श्रीहरी, ओ रखुमाईच्या सावळ्या श्रीहरी, उभा राहिला विटेवरी. येता येता येतो पंढरी पायी चालत वारी, येता येता येतो पंढरी पायी चालत वारी, भक्ती ओढ मनाला वार करायचा ठाई.
सावळा श्री हरी रखुमाईचा सावळा श्री हरी उभा राहिला.
हो, युद्धास तयार.
या अमरावतीचा राजा झालोय.
सृष्टीचे कार्य व्यवस्थित चालू आहे ना?
होय श्री हरी, सर्व काही सुरळीत आहे.
नारायण नारायण. चंद्रभागेच्या तीरावरी वसली पंढरी, चंद्रभागेच्या तीरावरी वसली पंढरी. डोळे भरुनी पाहू चला रे विठ्ठल रखुमाई, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी,
हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी. चंद्रभागेच्या तीरावरी पंढरी, चंद्रभागेच्या तीरावरी वसले हे पंढरी. डोळे भरून पाहू चला रे विठ्ठल रखुमाई, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी.
हरी बोला जय जय राम कृष्ण हरी. चंद्रभागेच्या तीरावरी वसली पंढरी, चंद्रभागेच्या तीरावरी वसली पंढरी. डोळे भरुनी पाहू चला रे विठ्ठल रखुमाई, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी.
हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी, हरी बोला जय जय राम कृष्ण हरी.
नारायण नारायण. यमाच्या कार्याचा फारच मोठा समाचार आहे. पाहूया तर श्रीहरीने यावरती कोणता मार्ग काढलाय. नारायण नारायण. प्रणाम श्रीहरी. प्रणाम पिताश्री.
या नारद मुनी, या आज या वैकुंठीत कसे काय येणे गेलेत?
श्रीहरी, आपल्याला माहिती आहे यमाने इंद्रदेवाला पराजित करून तो आता आपल्या सारिकावर येत आहे. नारायण नारायण.
काय सांगताय काय नारद मुनी, या यमाची एवढी मजा?
हो
पुत्र नारद, तुम्ही निश्चिंत या. यमाला दिलेल्या कार्याचा आम्ही जाणीव करून देऊ.
ठीक आहे. मन मंदिरी हे प्रभुराया, येशील कधी सांगना, ओ देवा येशील कधी सांगना.
मन मंदिरी हे प्रभुराया, मन मंदिरी हे प्रभुराया, येशील कधी सांगना, हे देवा येशील कधी सांगना.
कौरव कोणी मारिले ओ देवा, पांडव कोणी तारिले ओ देवा, पांडव कोणी तारिले.
कौरव कोणी मारिले ओ देवा, पांडव कोणी तारिले ओ देवा, पांडव कोणी तारिले.
कौरव कोणी मारिले ओ देवा, पांडव कोणी तारिले. द्रौपदी मातेचा ऐकून धावा, येशील कधी सांगना, ओ देवा येशील कधी सांगना.
मन मंदिरी हे प्रभुराया, हे मंदिरी हे प्रभुराया, येशील कधी सांगना, हे देवा येशील कधी सांगना.
आता अमरावतीचा राजा तर झालाच आहे. आता विष्णुदेवाच्या वैकुंठी नगरीवर स्वारी.
हे यमा, असे का बरे येणे केलं?
अरे ब्रह्मा विष्णू, तुम्ही देवलोकांनी माझ्यावर फार फार अन्याय केला आहे. मग मी सांगण्याप्रमाणे तुम्ही वागत चला, नाहीतर युद्धास तयार व्हा.
हे यमा, तुला तर महत्वाचं कार्य दिलं होतं.
अरे विष्णू, तू असं ऐकणार नाहीस. हो, युद्धास तयार.
ठीक आहे, होईल जास्त यार.
हॅलो हॅलो, रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक सिद्धी वाडकर यांच्याकडून इंद्रासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
वैकुंठीचे तर विष्णुदेव, सारे देव पळून गेले. आता या सृष्टीवर माझाच अधिकार आहे. <laughs> आता मी सांगेन तसाच वागायला पाहिजे. <laughs>
यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
श्री हरी वाचवा, वाचवा श्री हरी. त्या यमाने माझे राज्य काबीज करून मला सर्व करून सोडलाय.
काय सांगताय काय? त्या यमाने आमचे सुद्धा राज्य सर्व करून सोडले आहेत.
यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
यावर मार्ग म्हणजे एकच, आपण घडला प्रकार शिवशंभूंच्या कानावर घालू.
चला तर मग आपण त्या कामगिरीला लागूया.
चला मग,
चला.
वाचवा बोल वाचवा,
वाचवा भोलेनाथा,
वाचवा बोल
वाचवा.
ब्रह्मा, विष्णू, इंद्रदेव, तुम्ही आज हिमालय प्रदेशात सारं काही कुशल मंगल आहे ना?
बोल नका, त्या यमाला दिलेल्या कार्याचा फार मोठा समाचार आहे.
काय केलं ते यमाने?
त्या यमाने आम्हा सर्व देवांची राज्य काबीज करून आम्हाला सर्व करून सोडलं आहे.
यमा, तुला दिलेल्या कार्याचा तू दुरुपयोग केला आहे. तुला ही शिक्षा झाली पाहिजे यमा, तुला ही शिक्षा झाली पाहिजे.
महादेवा, यावर काहीतरी मार्ग काढा.
होय भोलेनाथा, यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
देव हो, यावर मार्ग नाही.
भोलेनाथा, जर यावरती मार्ग नाही निघाला तर या सृष्टीचा विनाश होईल.
देव, ज्यावेळी राज्यसभेत आपण यमाला जेव्हा कार्य दिले तेव्हा ब्रह्मा, विष्णू व महादेव यांचे वरदहस्त त्याच्या शिरावर होते, त्यामुळे त्याला मार्ग नाही.
भोलेनाथा, यावर काहीतरी मार्ग काढा.
ब्रह्मा, यावर एकच मार्ग म्हणजे आपण गणेशाची आराधना करूया, तोच यावर काहीतरी आपल्याला मार्ग सुचवील.
ठीक आहे महादेवा, चला तर.
चला तर आपण गणेशाची आराधना करूया.
चला मग.
आरोळी देतो तुला हे गणराया, आरोळी देतो तुला, आरोळी देतो तुला. गणराया आरोळी देतो तुला, आरोळी देतो तुला. हे गणराया आरोळी देतो तुला, आरोळी देतो तुला. हे गणराया आरोळी देतो तुला.
पिताश्री प्रणाम. देव हो, तुम्हालाही माझा प्रणाम. देव हो, मला इथे एक एक बोलवण्याचे कारण?
बाळ गजानना, तुला बोलवण्याचे कार्य म्हणजे त्या यमाने या त्रैलोक्यात हाहाकार माजवला आहे, त्याचे तू गर्वहरण करावे.
तुम्ही मुळीच काळजी करू नका. तुम्ही आपापल्या राज्यात परत जा, मी घेतोच त्याचा समाचार.
या सूर्यपुत्र यमराजाच्या पाठीमागे सूर्यासारखे तेज असताना या यमराजाला कोणत्याही दैवी शक्तीचे भय नाही. <laughs> अरे चिमुरडे बालका, माझ्या मार्गातून बाजूला हो, नाहीतर फुकटचा प्राणास मुकशील.
तुझे गर्वहरण करण्यासाठी मी इथे आलो आहे.
अरे गणनाथा, हे मी त्रैलोक्य जिंकले, या त्रिभुवनाचा अधिपती झालोय आणि तू मला हरवणार? हे युद्धास तयार,
तुझ्यात एवढे सामर्थ्य असेल तर हो युद्धास तयार.
हो युद्धास तयार.
हे गणनाथा, यापुढील मी सृष्टीवरचे कार्य प्रामाणिकपणे करेन. मला आशीर्वाद द्या.